नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मंठा तालुक्यातील ओंकारेश्वर या तीर्थक्षेत्राविषयी माहिती घेणार आहोत. तर या तीर्थक्षेत्राविषयी सांगायचं जर झालं तर गणपती महोत्सवामध्ये गणेश चतुर्थीपासून तर गणपती विसर्जनापर्यंत 12 गाव एक गणपती या तीर्थक्षेत्राचे एक वैशिष्ट्य आहे की आजूबाजूचे जे 12 गाव आहेत या सर्व 12 गावातील भक्तांनी एकत्रित येऊन एकच गणपती या ओंकारेश्वर या तीर्थक्षेत्रामध्ये स्थापन केला जातो मित्रांनो. आणि या प्रत्येक प्रत्येक दिवशी एका एका गावाची महाप्रसादाची व्यवस्था हे प्रत्येक एक गाव प्रत्येक दिवशी करत असतं. आणि या गणेश उत्सवामध्ये या गणेश उत्सवाची चर्चा मंठा तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभर व तसेच संपूर्ण राज्यातसुद्धा एक आगळा वेगळा गणेश उत्सव या ओंकारेश्वर तीर्थक्षेत्रामध्ये होतो. एक भव्य असं या गणेश उत्सवामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रमसुद्धा घेतले जातात. एक आदर्श घ्यावा असं गणेश उत्सव या ओंकारेश्वर तीर्थक्षेत्रामध्ये होते. सर्व धर्म समभाव या सर्व गोष्टी गणेश उत्सवामध्ये जोपासल्या जातात आणि लवकरच हे तीर्थक्षेत्र नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रभरात पोहोचणार आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला?